नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel मित्रांनो महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तीन डिसेंबर. तीन डिसेंबरचे आपण महत्त्वाचे टोटली वीस प्रश्न प्रत्येक वेळेस पाहत असतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा असतो आणि आपण जर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आपण चालू करूया. पहिला पॉईंट बघा, आपण पाहतोय तीन डिसेंबरचा आजचा दिवस जागतिक दिव्यांग दिन आणि राष्ट्रीय वकील दिन म्हणून साजरा करतो. आणि सर्व वकिलांना माझ्याकडून शुभेच्छा मित्रांनो, आज वकील दिन आहे राष्ट्रीय. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो की नुकतेच पक्षांच्या युएन सीसीडी परिषदेचे सोळावे सत्र कुठे पार पडले? उत्तर आहे मित्रांनो रियाद मध्ये पार पडले. तर काय आहे युएन कन्व्हेन्शन टू, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कॉम्बट डे, लक्षात ठेवा, डेझर्टिफिकेशनची स्थापना एकोणीशे चौऱ्याण्णव झाली, म्हणजेच U N C C D ची स्थापना नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये झाली. आणि जे परिषद जी झाली सोळावे सत्र झालं ते दोन ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रियाद, सौदी अरेबिया. आणि खास काय थीम काय, आमची जमीन आमचे भविष्य, त्याचं थीम होतं. आणि वाळवंटीकरण प्रतिबंधक दिवस हा कधी असतो? सतरा जूनला आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दुसरा प्रश्न, ठीक आहे, United Nations Global Excellence Award कोणाला प्रदान करण्यात आला? ठीक आहे, बघा प्रश्न काय सांगितला, United Nations Global Excellence Award कोणाला प्रदान करण्यात आला असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. उत्तर आहे वसंत गोयल यांना जाहीर झाला. ठीक आहे, आरोग्य सेवा आणि परोपकारित्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान मिळाला. त्याच वर्षी लंडनमधील आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कार सोहळ्यात त्यांना भारत कीर्तिमान अलंकाराने सन्मानित सुद्धा करण्यात आले. म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्यांना वसंत गोयल यांना कुठला United Nation Global Excellence Award सुद्धा मिळाला आणि लंडनमधील आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्कार म्हणजेच भारत कीर्तिमान अलंकाराने सुद्धा सन्मानित त्यांना करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. पुढे तिसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, Tipu Sultan the saga of the Mysore है ना इंटररेग्नम हे पुस्तक अलीकडे कोणी लिहिलेले आहे असा प्रश्न विचारलाय. ऍक्च्युली पाहायला गेलं या पुस्तकाचं लक्षात ठेवा प्रकाशन जे केलं ते एस जयशंकर यांनी केलं, लक्षात ठेवा, आपले परराष्ट्र मंत्री. आणि विक्रम संपत हे त्यांचं पुस्तक आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, नुकताच महाबोधी उत्सव कुठे सुरू झाला आहे? मित्रांनो मध्य प्रदेश राज्यामध्ये सुरू झाला आहे. मध्य प्रदेशातील युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट असलेल्या सांची स्तूप तीस नोव्हेंबर पासून दोन दिवसीय महाबोधी महोत्सव सुरू झाला आहे. मित्रांनो याची सुरुवात एकोणीसशे बावन्न मध्ये झाली आणि तेव्हापासून दरवर्षी याचे आयोजन केले जाते आणि युनेस्कोच्या वारसा यादीत त्याचा समावेश आहे आणि बौद्ध संस्कृती आणि कलेचा प्रचार करणे यामागचा त्याचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. महाबोधी उत्सव मध्य प्रदेश हे लक्षात असू दे.
नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, पाचवा प्रश्न पाहतोय. नुकतेच एनएसडीएल चे एमडी सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. उत्तर आहे विजय चंडक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एनएस एनएसडीएल चं फुल नेम काय मित्रांनो? National securities depository limited N S D L चं फुल नेम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सहावा, खालील कोणत्या भारतीय पॅरा ज्युडो खेळाडूने पहिल्या जागतिक पॅरा तायकोंदो है ना पुमसा चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये कांस्य पदक जिंकले? लक्षात ठेवा, कांस्य पदक जिंकले. मग ही कुठे झाली ही स्पर्धा? बहरीन मध्ये झाली, लक्षात ठेवा. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, बहरीन मध्ये झाली, लक्षात ठेवा. मग जिंकले कोण? रिचन युडोल यांनी ह्याचा कांस्य पदक जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. भारतीय पॅरा जुडो खेळाडू कोण आहे? रिचेन युडोल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्यांनी हे कांस्य पदक जिंकलेले आहे, जे बहरीन मध्ये ही स्पर्धा झालेल्या होत्या. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन पाहतोय सातवा. दोन हजार सव्वीस मध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल चषक कोणत्या देश आयोजित करेल? दोन हजार सव्वीस मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपला देश भारत देश याचं आयोजन करणार आहे. उत्तर काय मित्रांनो? आपला देश भारत देश याचं आयोजन करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो आठवा, फलोत्पादन उत्पादकता वाढवण्यासाठी भारत सरकारने नोव्हेंबर चोवीस मध्ये आशियाई विकास बँकेसोबत किती अमेरिकन दशलक्ष कर्जाचा करार केला आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. अठ्ठ्याण्णव, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अठ्ठ्याण्णव युएस डॉलरचा पूर्णपणे करार केलाय, कर्ज घेतले. तर ह्याचा मूळ उद्देश काय मित्रांनो? म्हणजे भारताचे सुमारे किती? अठराशे तेरा कोटी रुपये. बघा भारतीय किती रुपये मित्रांनो? सुमारे अठराशे तेरा कोटी. आणि का टार्गेट काय? हे कर्ज भारत सरकार फलोत्पादन क्षेत्रातील सुधारणांसाठी वापरण्यात येणार आहे. म्हणजे फलोत्पादनात जे क्षेत्र जे आहे त्यात सुधारणा करणे हे त्यांचं टार्गेट आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न नववा, हॉर्नबिल फेस्टिवलची टिंबटिंबवी आवृत्ती आहे. हो, आता थोडंसं पाहायला गेलं हॉर्नबिल उत्सव कधी सुरू झाला? दोन हजार मध्ये, म्हणजे ऑब्व्हियसली आता दोन हजार चोवीस आहे, म्हणजे किती बी असणार सर? पंचवीसावी आवृत्ती आहे. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कितवी आवृत्ती आहे? दोन पंचवीसावी आवृत्ती आहे. मग काय सांगता येईल आपल्याला? हॉर्नबिल फेस्टिवल एक ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत उत्तर पूर्व नागालँड राज्यात आयोजित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, हॉर्नबिल उत्सव हा नागालँड राज्याचा आहे. आणि काय सांगता येईल? हॉर्नबिल फेस्टिवल दोन हजार चोवीस, ठीक आहे, हॉर्नबिल फेस्टिवल चोवीस हे चार देश वेल्स, अमेरिका, जपान आणि पेरू आणि दोन राज्य सिक्कीम आणि तेलंगणा भागीदारी आहेत. लक्षात ठेवा, चार देश आणि दोन राज्य, कुठले कुठले चार देश? वेल्स, अमेरिका, जपान आणि कोण? पेरू. आणि दोन राज्य कोणते? सिक्कीम आणि तेलंगणा. हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. सुरुवात झाली कधी? दोन हजार मध्ये. नागालँडमध्ये सर्व जमाती यात सहभागी होत असल्याने याला उत्सवांचा उत्सव असेही म्हणतात. म्हणजे कितवी आवृत्ती मित्रांनो? पंचवीसावी आवृत्ती आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चलो पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो, दहावा.
नोव्हेंबर चोवीस मध्ये दुसऱ्यांदा जागतिक व्यापार संघटनेचे डब्ल्यूटीओ महासंचालक म्हणून कोणाची निवड नियुक्ती करण्यात आलेली आहे? आपण पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट, उत्तर काय? रोबोटो अझेवेदो यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी जागतिक व्यापाराचे नियमन करते. स्थापना एक जानेवारी एकोणीशे पंच्याण्णव, मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढील प्रश्न पाहतोय आपण मित्रांनो. ठीक आहे, काय सांगतोय? डिसेंबर चोवीस पर्यंत भारतातील विमा क्षेत्रातील एफडीआय साठी सध्याची मर्यादा किती आहे? मित्रांनो हंड्रेड पर्सेंट सध्याची मर्यादा आहे, शंभर टक्के त्यांनी एफडीआय मध्ये गुंतवणूक सांगितली विदेशी. तर काय आहे विमामध्ये? भारत अलीकडे सरकारने भारतीय विमा कंपन्यांमधील थेट विदेशी गुंतवणुकीची मर्यादा चौऱ्याहत्तर टक्केवरून शंभर टक्के पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव सादर केला आहे, हंड्रेड पर्सेंट. आणि काय सांगता येईल? कारण आर्थिक सर्वेक्षणानुसार आर्थिक वर्ष बावीस मध्ये भारतातील विमा क्षेत्रात चार पॉईंट दोन टक्के होता, आर्थिक वर्ष तेवीस मध्ये चार टक्के पर्यंत कमी होईल. आणि पुढे खासियत काय, फेब्रुवारी एकवीस मध्ये विमा क्षेत्रात एफडीआय गुंतवणूक फॉर्टी नाईन वरून सेव्हन्टी फोर पर्सेंट करण्यात आलेली आहे. आता आयोजन किती आहे मित्रांनो? शंभर टक्के पर्यंत न्यायचं आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बारावा, आयसीसीचे नवे अध्यक्ष खालीलपैकी कोण झाले? सर्वांना माहिती, आपण लास्ट टाइम हा प्रश्न घेतलेला आहे, पण सध्या आता झाले तर उत्तर काय बाबा? जय शहाजी झालेले आहेत, है ना. पद भूषवणारे हे पाचवे भारतीय, म्हणजे आयसीसी अध्यक्ष होणारे हे पाचवे भारतीय, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. छत्तीस वर्षे शाह यांनी पाच वर्षे बीबीसी चे सचिव म्हणून काम केले. आता आयसीसी संचालक मंडळाने त्यांची निवड एकमताने केलेली आहे. लॉस एंजलिस दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिक महिला खेळाडूद्वारे क्रिकेटला चालना देण्याचा आयसीसी प्रमुखांचा उद्देश आहे. म्हणजे यांचा उद्देश काय? लॉस एंजलिस मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस मध्ये क्रिकेट महिलांचा समावेश व्हावा हे त्यांचं टार्गेट, त्यांचं काम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, कोणत्या राज्य सरकारने रयथू भरोसा योजना सुरू केली आहे? रयतू भरोसा योजना पाहायला गेलं तर तेलंगणा सरकारने सुरू केलेली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री लक्षात मुख्यमंत्र्यांनी रयतू भरोसा योजना सुरू करण्याची घोषणा केली. रयता बंधू अंतर्गत दहा हजार च्या पुढे जाऊन पंधरा हजार एकरी वार्षिक मदत करण्याचे आश्वासन दिलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि काय, काँग्रेस सरकारने वीस हजार सहाशे सोळा कोटीचे पीक कर्ज माफ केले आहेत आणि तेवीस पंचवीस पॉईंट पस्तीस लाख शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. राज्य शेतकऱ्यांना मोफत वीज देतं, खत देतं, सब-, खत सबसिडी देतं आणि एम एस पी धोरणासह मदत सुद्धा करतं, लक्षात ठेवा. कोणी सुरू केली योजना? तेलंगणा सरकारने सुरू केलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो चौदावा, बातमीमध्ये दिसलेले नाट्रो नोट्रो डेम है ना कॅथेड्रल कोणत्या देशात आहे? पाहायला गेलं कोणत्या देशात विचारलं तर फ्रान्स देशात आहे. काय आहे, दोन हजार एकोणीस मध्ये लागलेल्या विनाशकारी आगीनंतर नोट्रोडेम कॅथेड्रल काय कॅथेड्रलची पुनर्बांधणी करणाऱ्या एक हजारहून अधिक कारागिरांची फ्रेंच राष्ट्रपतीने प्रशंसा केलेली आहे. आणि काय, नोट्रडेम हे पॅरिस फ्रान्समध्ये स्थित आहे. एक प्रसिद्ध गॅथिक कॅथेड्रल आहे ज्यांचे आकार, वय, स्थापत्य वैशिष्ट्यासाठी ओळखले जाते आणि त्यांनी खूप मोठं कार्य केलं होतं म्हणून ते सध्या फेमस झाले. ते कुठे आहेत मित्रांनो? फ्रान्समध्ये आहेत. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, एफबीआय चे नवीन संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? एफबीआय अमेरिकेची मोठी संस्था आहे, पोलीस संस्था, लक्षात ठेवा. ते त्याची कोणाची निवड केली तर काश पटेल. आता काश पटेल कोण आहेत? ऍक्च्युली हे भारतीय अमेरिकन व्यक्तिमत्व आहेत, म्हणून हा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. काश पटेल भारतीय अमेरिकन यांना अमेरिकेचे नव निर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एफबीआय चे संचालक म्हणून नामांकन केले आहे. भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी त्यांनी न्यायाचे संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध असलेले एक हुशार वकील आणि तपासक म्हणून ट्रम्प ट्रम्प यांनी पटेल यांची प्रशंसा केली आणि त्यांची निवड केलेली आहे काश पटेल यांची. हे कोण आहेत? भारतीय अमेरिकन व्यक्तिमत्व आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सोळावा, भारतातील पहिल्या उभा लिफ्ट रेल्वे सागरी पूल कोठे उभारण्यात आला आहे? तर पांबन पूल येथे उभारण्यात आलेला आहे. पांबन बेटावरील रामेश्वरला तमिळनाडूच्या मुख्य भू भागावरील मंडपाशी जोडतो. आणि खासियत काय, लांबी दोन पॉईंट दोन point zero seventy eight kilometre आणि अठरा पॉईंट तीन मीटर गर्डरसह आहे आणि नाईन्टी नाईन स्पॅन आहे आणि sixty three metre navigation span आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की हा पाहिला गेला तर खासियत काय, पहिला उभा लिफ्ट रेल्वे सागरी पूल, लक्षात ठेवा. पांबन पूल, लक्षात ठेवायची गोष्ट तिथे पांबन पूल कुठे? रामेश्वर तमिळनाडूच्या जवळ आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सतरावा, चौदावी आशियाई ओशिनिया हवामान उपग्रह वापरकर्ते परिषद चार ते सहा डिसेंबर, चार ते किती सहा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कोठे होणार आहे? प्रश्न काय मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चौदावी आशिया ओशिनिया हवामान उपग्रह वापरकर्ते परिषद कोठे होणार आहे असा प्रश्न विचारलाय, तर आपलं देश, आपली राजधानी नवी दिल्ली येथे होणार आहे. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत भारत हवामान विभाग द्वारे आयोजित हा कार्यक्रम जगभरातील हवामान शास्त्रज्ञ, उपग्रह ऑपरेटर, वैज्ञानिक आणि तरुण संशोधकांना एकत्र आणेल. लक्षात ठेवा, कोण करते? पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत भारतीय हवामान विभाग हे कार्य करत आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, भारतीय लष्कर आणि टिंबटिंब सैन्याने पुण्यातील परदेशी प्रशिक्षण नोड येथे पहिल्या वहिल्या संयुक्त टेबल टॉप सराव टीम सीन बॅग्स सुरू केला आहे. मग कोणत्या सैनिकांनी, कोणत्या देशी सैनिकांनी सुरू केला? तर लक्षात ठेवा, कंबोडियन सैनिकांनी सुरू केला. कुठे तो? पुण्यामध्ये. पुण्यामध्ये कुठं? नोडमध्ये. नोड कुठे आहे? पुण्यातील परदेशी प्रशिक्षण नोड, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, मग काय सांगता येईल यात? इन्फंट्री ब्रिगेडमधील भारतीय सैन्य वीस कर्मचारी, कॉम्बोडियन आर्मी वीस कर्मचारी, दोघांची स्थान विदेशी प्रशिक्षण नोड पुणे भारतामध्ये होणार आहे. कधी होणार आहे? एक ते आठ डिसेंबर, लक्षात ठेवा. आणि काय सांगता येईल? युएन चार्टर अध्याय है ना, बरोबर आहे का? ठीक आहे. सातवा, अंतर्गत दहशतवाद विरोधी ऑपरेशन. उद्देश काय? भारत आणि कंबोडियन सैन्यांमध्ये विश्वास आणि परस्पर कार्यक्षमता वाढवणे आणि लक्षात ठेवा, पीस किपिंग मिशनमध्ये संयुक्त ऑपरेशनल कार्यक्षमता मजबूत करणे आणि दोन्ही देशांचं मैत्री संबंध जपणे हे त्यांचं टार्गेट आहे. आणि एकमेकांना आपले जे काही सैन्याचे पॉवर आहे एकमेकांना मदत करणे, सहकार्य करणे, यासाठी हा हा जो सिनबॅक सराव आहे तो सुरू केलेला आहे. कुठे? पुण्यामध्ये. लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो एकोणीसावा, भारताला त्याचे पहिले guided stealth frigate I N S Tushil कोणत्या देशातून मिळाले? तर उत्तर आहे मित्रांनो रशियाकडून मिळालेले आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचा, उत्तर काय आहे? तर पाहायला गेलं I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? आपल्याला उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये. ऑप्शन आहे ऋषभ पंत, महेंद्रसिंग धोनी, श्रेयस अय्यर, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. आणि मित्रांनो सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकद आणि महत्वाचा आहे आणि त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो. प्रत्येक प्रश्न आपण आपण परिपूर्ण घेत असतो आणि प्रत्येक प्रश्नाला आपल्याला ताकद लागते. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.